सुक्षला ढाणे पूर्ण सांगायचं का?
कसं आहे तुम्हाला पाहिजे तसं.
ना, सुक्षला बंकट ढाणे, आसोला.
असोला.
हो.
ते कुठं आलं?
धारच्या खालतं.
धारूड.
हसवद.
धारू केस धार.
बर.
तिकडं खालतं.
हसवदच.
अच्छा, हां.
हां, आसोला.
म्हणा, दरवर्षी येता का इथं?
हो.
हं.
हो, सारखं वारीला येतो आम्ही.
नामदेवाचं लगीन बेदरी वगल बलावला, सेवारला या जाऊ चला, सेवारला याव. बेदरी वगलबला पांडुरंग बोलतेत, सेवारला या जाऊ चला, सेवारला याव. नामदेवाचं लगीन देव मारुती बैल, गोण्या कुटवर वाहिल, गोण्या कुटवर व. देव मारुती बैल मातांजयना बोलती, गोण्या कुटवर वाहिल, गोण्या कुटवर व. नामदेवाचं लगीन बेदरी वगल बला, सैवारला या जाऊ चला, सैवारला याव. बेदरी वगल बला पांडुरंग बोलतेत, सेवारला या जाऊ चला, सेवारला याव. नामदेवाचं लगीन सव्वा महिन्याच्या फेरान, वाटी आक्षिदा शेरान, वाटी आक्षिदाव. सव्वा महिन्याच्या फेरान पांडुरंग बोलतेत, वाटी आक्षिदा शेरान, वाटी आक्षिदाव.